नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या जेजुरीमध्ये आहे आणि आज जेजुरीमध्ये भव्य दसरा मेळावा आहे आणि या दसरा मेळाव्यानिमित्त प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, आमदार गोपीचंद पडळकर, मंगेश ससाने आणि इतर मान्यवर देखील येणार आहेत. आणि या पार्श्वभूमीवर प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना काही बांधवांनी धमकी दिलेली आहे की तुम्ही फक्त जेजुरीमध्ये येऊन दाखवा. त्याच्यामुळे इथं जे कार्यकर्ते संतप्त झालेत. आपण पाहू शकता, पाठीमागं शेकडो पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काय कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, आपण जाणून घेऊया. काय सांगाल, प्राध्यापक हाके सर थोड्याच वेळात येणार आहेत आणि त्यांना धमकी दिलेली आहे, येणार का?
हाके सर हे 100% येणार आहेत. असल्या धमक्या ह्या रोजच येत असतात. काही छोटे छोटे दलाल लोक ह्यामध्ये सक्रिय असतात की हाके साहेबांना काहीतरी फोन करायचा, दमदाटी करायची, धमक्या द्यायच्या. अशानं ओबीसीचा आवाज आहे तो दाबला जाणार नाहीये. ओबीसीचा आवाज हाके साहेब गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी उठवत आहेत. त्यामुळे असल्या धमक्या ह्या रोजच आम्हाला आलेल्या आहेत. आणि हा जो मेळावा होणार आहे, हा मेळावा ओबीसींचा म्हणजेच विस्थापितांचा होणार आहे, गरिबांचा होणार आहे, शोषितांचा होणार आहे. त्यामुळे आम्हाला कोणत्याही धमक्यांची आम्ही भीक घालत नाही त्याला. हा मेळावा जोरातच होणार. इथून आज महाराष्ट्राला ओबीसीच्या चळवळीची, क्रांतीची आज विचार दिला जाणार आहे आणि खूप मोठा या ठिकाणी विचार महाराष्ट्राच्या गावगाड्यात, तळागाळामध्ये जाणार आहे.
खरं तर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना धमकी दिली आणि कार्यकर्ते संतप्त झालेत. हजारो कार्यकर्ते राज्यातून इकडे यायला लागलेत. काय सांगाल याबद्दल?
नाही, कार्यकर्त्यांची भावना आहे ती. कार्यकर्ता हा निष्ठावान आहे, ओबीसीशी प्रामाणिक आहे. त्यांना अनेक वर्ष दाबण्याचं काम केलेलं आहे. प्रस्थापितांनी त्यांचा चिंदड्या चिंदड्या साल्ट काढायचं काम केलेलं आहे. मग तो पेटणारच ना. असल्या ज्या वेळेस शिव्या येतात, असल्या ज्या वेळेस धमक्या येतात, ज्यांना कोणी विचारत नाही, ज्यांना घरी खायला नाही, असली माणसं धमक्या देणार आहे तो. त्यामुळे जास्त सिरियस घ्यायचं नाही. ही विचारांची लढाई आहे. हाके सर हे विचारांचे पाईक आहेत, आम्ही सर्व विचारांचे पाईक आहेत आणि आम्ही ह्या चळवळीमध्ये सक्रिय राहणार आणि आतोनात आतोनात संघर्ष करून आम्ही ओबीसींचं आरक्षण वाचवणार.
नक्कीच. आजचा जो ओबीसी दसरा मेळावा आहे या ठिकाणी होणार आहे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्त्यांनी आताच आपल्याला सांगितलं. इथं घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी आपण माणदेश प्राईमच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.